हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा, आज बनवायचे आहेत मला उडदाचे पापड आणि त्याच्यासाठी मी पीठ भिजवून ठेवलं आहे. रात्रीच ॲक्च्युली पीठ मळून ठेवलं आहे आणि रात्रभर भिजू द्यावं लागतं, थोडंसं कडकच मळलं आहे. तर मग चला आता पीठ मऊ करून घेते मस्त. पाट्यावर छान ओरबंट्यानी चांगलं मऊ करून घेते आणि त्याच्या आपल्याला लाट्या पण पाडायच्या. त्याच्यासाठी छान मऊ झालं की मग पापड पण छान होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर त्याच्यासाठी बघा मी आता छान पीठ मऊ करून घेते आणि त्याच्यासाठी आता एक घेतला आहे मी धागा. आता धागा थोडासा पायाच्या अंगठ्याला म्हणजे असं थोडंसं बांधलं आहे आणि मग त्याच्याने लाट्या पाडते. तर लाट्या पाडण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तर व्हिडिओमध्ये मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारे कोण जर करत असेल, लाट्या पाडत असेल तर मला तेही सांगा. अशा पद्धतीने जर लाट्या पाडल्या तर एकदम सेम सेम लाट्या पडतात आणि सेम सेम पापड होतात, बारीक मोठे असं काही होत नाही. त्यामुळे मग मी नेहमी असंच करते. तर मग थोड्या थोड्या करून लाट्या पाडून घेतल्या आणि मग म्हटलं चला आता पापड करून घेऊ. तर आता पापड करताना आमच्याकडे तर पीठच लावतात, काही ठिकाणी तेलसुद्धा लावतात. तर मग पापड करून घेतले. एवढे 2-3 किलोचे जवळजवळ 4 किलोचे पापड होते. तर मग ते तर काही एका दिवसात होणार नाही, मी एकटीच करायला होते, त्यामुळे थोडेसे आज करून घेतले आणि मग थोडेसे राहिलेले म्हटलं चला राहिलेले दुसऱ्या दिवशी करता येईल. पण नेमकं काय झालं की त्या दिवशी आभाळ पण खूप होतं. तर बघू शकता आता बऱ्यापैकी पापड करून झालेत. आता थोडेसे लाट्या करून राहिल्यात, तर मग ते नंतर करेल. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर आवरलं आणि मग म्हटलं चला नाश्त्याला, रात्रीची थोडीशी भाकर आणि चपाती होती, तर मग म्हटलं छान भुगा मस्त करू गरम गरम. तर मग आता भुग्यासाठी मी कांदा कापून घेतला, थोडीशी हिरवी मिरची लसूणचं वाटण करून घेतलं आणि चहाबरोबर तर नाश्ता सकाळी सकाळी खूपच छान लागतो. आता हा भुगा, आमच्याकडे भुगा बोलतात त्याला, रात्रीची शिळी भाकर आणि चपाती वगैरे असेल तर. तर मग नाश्ता वगैरे करून घेतला आणि मग 9:15 वाजले होते. सकाळी थोडंसं ऊन पडलं होतं, दिवसभर आभाळ असायचं, सकाळी ऊन पडलेलं मस्त. धनगराचा वाडा पण छान, सकाळी उठलं की त्यांच्याकडे लक्ष जातं मस्त. तर मग नाश्ता वगैरे करून झाला आणि मग नंतर भांडे वगैरे साफ करून घेतले नाश्त्याचे. मग म्हटलं की चला एकदाच सगळं आवरून बसलं की मग नंतर घडी घडी उठायला नको म्हणून.
तर मग आता भांडे वगैरे झालं, सगळं कामं पण आवरली होती. मग म्हटलं चला आता पापड करून घ्यावे. तर जे काल केलेले पापड होते ते मी सकाळी सकाळी उन्हात थोडेसे ठेवले होते, कारण नरम झाले होते. त्यामुळे मग म्हटलं जरा उन्हाचा चटका द्यावा, त्यामुळे जरा कडकडीत होतील नाही का. तर मग थोडेसे उन्हात ठेवले होते मी आणि ते उलटसुलट करत होते, म्हणजे खालचे वर वरचे खाली, म्हणजे उन्हामध्ये चटका लागला की मग पापड खराब पण होत नाही आणि मग जाळी वगैरे लागत नाही. तर आता हे थोडंसं पीठ राहिले बघू शकता आणि थोडंसं पातळच झालं होतं कारण आभाळ येत होतं, पण पर्याय नव्हता कारण पाऊस सारखा सांगत होते की पाऊस पडणारच आहे म्हणून. त्यामुळं म्हटलं ठेवून पण काही उपयोग नाही, म्हणून मग म्हटलं चला आता हे पण करून घेते. ते पण मग मी पाट्यावरच तेल लावून छान मळून घेतलं आणि मग धाग्यानेच त्याचं लाट्या पाडून घेतल्या. ही पद्धत मला अगदी सोपी वाटते, कारण मग अशा पद्धतीने लाट्या जर बनवल्या तर मग पापड लहान मोठे होत नाही. आता तुम्ही बघू शकता थोडंसं पीठ पातळच झालेलं आहे. तर मग आता कसं तरी जुगाड करून ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. तर मग म्हटलं चला, आज पण एकटीच होते, तर मग म्हटलं चला 2 दिवस थोडे थोडे करून करून घ्यावे पापड. तर आज पण छान करून घेतले. आता आमच्याकडे तर पीठच लावतात, काही ठिकाणी तेल वगैरे लावून ठेवतात. आता पातळ पीठ झालेलं त्यामुळं आज जरा कालच्यापेक्षा पापड करताना पीठ जरा जास्तच लागत होतं, पण मी जेवढं कमीत कमी लागेल अशा पद्धतीने बघत होते. तर मग आज होता गुरुवार आणि लाईट पण सारखीच जात होती, त्यामुळं मग गरम पण खूप होत होतं, त्यात आभाळ आलेलं, त्यात मग पापड करून घेतले आणि मग जे वाळायला घातले होते ते पण भरून घेतले. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय बाय.